राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
ज्येष्ठ असतील, युवा असतील, सगळे रांगेत अगदी शिस्तबद्ध पद्धतीने मतदान चाललंय. परिवर्तनाची लढाई खरंच आपण जिंकाल.
शंभर टक्के जे काही या ठिकाणी चाललेलं आहे ते सर्वसामान्य माणसाला, जनतेला पसंत नाही आहे आणि त्यांच्या भावना कुठेही आडपडदा न ठेवता ते खुलेपणानं व्यक्त करतायत. अगदी रस्त्यावरला गरीबातला गरीब माणसापेक्षा पासून ते ज्या ठिकाणी आम्हाला कधी प्रचारासाठी बैठका मिळत नव्हता, अशा खारघरमधल्या किंवा नवीन पनवेलमधल्या ज्या हायफाय सोसायटीज आहेत त्या साऱ्यांमध्ये या ठिकाणी ही लाट मला दिसून येते. दिवस उजाडल्यानंतर सुरुवात पाण्यापासून होते, पाणी नाही. घराच्या बाहेर गाडी काढली की खड्ड्यातून सुरुवात होते, रस्ते नाही, पाणी घरामध्ये नाही पण रस्त्यावर मात्र सेवरेज लाईनचं पाणी कंपल्सरी आहे. त्याची दुर्गंधी आणि बुटांना चपलेला लागणारं ते पाणी नागरिक टाळू शकत नाही. ही वस्तू गार्डन ग्राउंडची दुरावस्था, शिक्षणाच्या आरोग्याच्या सुविधा नाहीत, तरुणांच्या हाताला रोजगार नाही, महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी देण्याच्या दृष्टीनं कुठलेही प्रयत्न नाहीत. ज्या पनवेलचं वैभव होतं ते एस टी स्टँड आज तेरा वर्ष काम सुरू होत नाही. D Ed college, B Ed college, I T आयच्या इमारती एकदम जसं खंडहर असतं तशा पद्धतीनं झालेल्या आहेत. प्रशासकीय भवन अकरा वर्षात पूर्ण होत नाही. या साऱ्याचा राग कुठेतरी जनतेच्या मनात आहे. दरवेळेला तेच पैसे, तीच मतं, हा सारीपाट आता जनताच उधळणार आहे. ही निवडणूक जनतेनं स्वतःला होणाऱ्या त्रासापायी स्वतःच्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हातात घेतलेली आहे. आणि आपण सांगितलं तसं दिव्यांग बांधव असेल, तरुण असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, ही सारी जणं अगदी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि याच्यातून पनवेलमध्ये परिवर्तनाची लाट येणार आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये पनवेलला सुस्थितीत आणण्याचं आव्हान मी निश्चितपणानं पेलणार आहे.